So hey guys, welcome to my YouTube channel. तर स्वागत आहे तुमचं Karishma R Jadhav YouTube चॅनलवर.
तर Karishma R Jadhav.
तर आजचा टॉपिक असा आहे की मी सांचीचा ब्लॉग टाकला होता स्कूलवाला, तर त्याच्यामध्ये मला भरपूर कमेंट्स आलेले आहेत की ये सांची
ये बाय, ये बघा माझी सांची कशी झाली. ये ना इकडं.
ठीक आहे. तर त्याच्यामध्ये मला भरपूर कमेंट्स आलेले की सांचीची स्टडी कशी चालू आहे, त्याच्यावर मी हा ब्लॉग बनवत आहे आणि ते मी तुम्हाला ते कमेंट्स वाचून दाखवणार आहे आणि त्याचे आन्सरसुद्धा देणार आहे. तर पहिले आपण स्टार्ट करूया कालपासून. काल काय झालं होतं ते बोल ग.
तर गाईज, आम्ही काल तिकडं रमाबाई आंबेडकर नगरला गेलेलो.
म्हणजे मी जात नाही लवकरात लवकर जात नाही.
हा, मी गेली होती.
हा.
तर सांची माझ्या पहिलीच गेली होती आमच्या साधना बराबर. साधना बराबर गेली का तुझ्या बराबर?
नाही, साधना बरोबर.
साधना बराबर गेलेली. तर मला माहीतच नाही ती तिकडे गेली. मग तिची मम्मी मला फोन करते, तर मी अशीच गप्पामध्ये रमून गेली. मी काय मोबाईलला बघितलंच नाही.
ही तिकडे गेली की फोनच उचलत नाही. मी हिला फोन केले, तिने एक सुद्धा फोन उचलला नाही.
नाही नाही, मी बघितलंच नाही.
मग मी काय केलं, मी स्वतःच गेली तिकडे.
ते मला माहीत आहे, पण मी काय बघितलंच नाही मोबाईलला, कारण हे सगळेजण बसले होते, आकांते पोरी बिरी सगळ्या बसल्या होत्या. आमच्या अशाच गप्पा चालल्या होत्या. काय फोन केले पण मी काय फोनच नाही बघितला. मग तेवढ्यामध्ये करिश्मा आली तिकडं. तर मग ती आली तर ती पण रमून गेली ती.
दिवसानंतर मी जाते, लवकरात लवकर जात नाही.
हां,
मग सगळे भेटलो खूप दिवसानंतर, बोलत बसलो आम्ही.
बोलत बसलो आम्ही,
आणि कसं तिकडे त्यांचे पण लहान मुलं आहेत आणि हे पण लहान मुलं आहेत, सगळे एकत्र खेळायला लागले. तुम्ही हा तर खेळत होते, तर मी काय एवढं लक्ष दिलंच नाही सांचीकडे.
सगळे मिळून सरी खेळू लागले. हा, सांचीकडे लक्ष का नाही दिलं? आम्ही असेच म्हणजे सगळेजण बसलो आणि बारकाले बारकाले 10-15 लेकरं जमा झाले आणि आम्ही बोललो की त्या पुढच्या रूममध्ये जा आणि तिथे जाऊन खेळा. पण ते काय झालं, थोडंसं पाणी आहे ना पावसाचं, थोडा ओसाडा आला होता दरवाजामधून थोडं, तर ते पाणी थोडं झालं होतं, तर तेवढ्यामध्ये
पाणी पडलं होतं, तर मला माहिती नव्हतं पाणी पडलेलं म्हणून.
हां, थोडी घरं घसरली.
आणि दादा तर तिच्या संगच असतो, कधी पण सोबतच असतो.
तो पण खेळत होता.
मग हे काय लपाछुपी खेळत होते वाटते, तर लपाछुपी खेळता करता ही पण डायरेक्ट पाण्यातून पळाली, तसा हिचा पाय स्लिप झाला, डायरेक्ट पुढे गेला, तर ही डायरेक्ट अशी डोक्यावर पडली होती पाठीमागून.
हा, लय घाबरलो आम्ही रात्री.
तर ही म्हणजे पूर्ण ओली झाली आणि अशी डोक्यावर पडल्यामुळे तिला जास्त डोक्याला लागलं तिच्या.
कोणाला माहीत पण नाही किती लागलं काय नाही.
तर आम्हाला काय माहीतच नाही. मग रडत रडत आली ती माझ्याकडे, तिला बघूनच घाबरले पहिले तर की काय झालं काय झालं.
हा ना,
तर बोलली मम्मी मी पडली, हिने मला सांगितलं.
लय लेकरांना एवढ्या वर्ष कष्ट काढलेत.
तर मला वाटलं नसेल लागलं एवढं, म्हणून मी काय एवढं जरा जास्त ध्यान नाही दिलं. मी तिला लगेच तिचा हात पकडून तिला घरी घेऊन आली पहिले. पण ती बोलत होती मम्मी माझं इथे पाठीमागं दुखते म्हणून डोक्याला.
हम्म हम्म.
तर तिला आम्ही असा हात करून इथेच लागलेलं, तिला मी असा हात करून बघितलं तर तिला थोडीशी सूज आलेली,
हा, सूज आली होती म्हणजे जास्त नाही.
थोडीशी डोक्याला तिच्या सूज आली इथे.
हा,
तिने इकडे केसाची बुच्ची बांधली होती ना, याच्यामुळे जास्त तिला लागलं नाही.
आणि मी तिला असंच केस बांधून बघा असंच ठेवले होते केस, तर ते असेच पडले ना, मग थोडंसं तिच्या डोक्याला लागलं, सूज आली.
हा
मग घरी आल्याच्यानंतर आम्ही एवढं घाबरलो, तिचे पप्पा आधीच पाठवत नाही तिला कुठे.
हा, आम्ही कोणीच सांगाना.
आणि मग तिला मी बोलले, सांची तू आजचे दिवस पप्पाला नको सांगू, आपण उद्या सांगूया.
<laughs>
तर ती बोलली हो. मग मी तिने मला प्रॉमिस केली मी सांगणार नाही. पण आम्ही मग घरी आलो, आम्ही एकत्र रस्त्याने तिला बोलत आलो, तू सांगू नको सांगू नको पप्पाला, पप्पा मला मारतील म्हणलं डायरेक्ट.
आम्ही इथून तिथून रस्त्याने बोलत आलो तिला. <laughs>
तर मग आम्ही काय केलं, घरी आलो आणि मग मी येऊन आम्ही लगेच असं आमचं आमचं जसं काय झालंच नाही.
हा.
मग तिचे पप्पा होते घरामध्ये, तर तिचे पप्पा तिला बोलले, सांची तू एवढी शांत का बसली आहेस, काय झालंय का? लगेच माझ्याकडे बघायला लागले आणि त्यांच्याकडे बघायला लागले.
<laughs>
त्याला कळालं काय ना काय झालं. ते मीच बोलली काय ना, तिचा पाय थोडं स्लिप झालं, मग डोक्याला लागलं ते तर मी सांगितलंच नाही त्यांना.
हम्म.
मग तिला नंतर थोडंसं डोक्याला लागलं, मग त्या आम्ही तेल गरम केलं, पॅराशूट तेल गरम केलं आणि त्यांनी माझ्या सासूने तेल गरम करून दिलं. त्यांनी थोडंसं तिच्या डोक्याला असं लावलं, थोडंसं तिच्या डोक्याला तेल लावलं आणि थोडंसं शेकलं, तर थोडं तिला बरं वाटलं.
तर
आणि मग ती झोपली. मला तर रात्रभर झोप नाही आली.
मला पण नाही झोप आली, मला लय टेन्शन झालं.
मम्मीने पण येऊन मला बोलली काय झालं का कसं, बघ बरं एकदा तिला विचार.
हा, ते पडलेलं म्हणजे बघितलंच नाही ना कशी पडली काय झालं.
तर मी तिला, आम्ही बघितलं ना, लहान मुलंच होते, बोलता सगळे डोक्यावर पडली म्हणून.
सगळे पोरं पोरं होते लहान लहान.
तर खूप म्हणजे खूप टेन्शन आहे, मला तर रात्रभर झोप नाही आली. तिच्या पप्पाला पण मी एवढं एकदम व्यवस्थित सांगितलं नाही कसं लागलं कसं नाही.
आणि अजून काही नाही सांगितलं, कारण आम्हीच नाही बघितलं कसं पडली तर.
हा, तर मग मी तिला रात्रीपासून विचारते दुखतंय. मग सकाळी ती की तिला आज 10 वाजता उठले, आज तिचा एक्झाम आहे. कुठला एक्झाम आहे सांची आज?
ड्रॉइंग अजून GK.
Drawing आणि GKचा तिचा एक्झाम होता.
पण चांगली शाळेमध्ये चालली आता 12 ते 5.
हा, तर मला बोलली मम्मी मी जाऊ का शाळेत, माझं एक्झाम आहे. तर तिला मी बोलले आजचे दिवस तू नको जाऊ. तर बोलते मी पास नाही होणार मग.
<laughs>
तर मी बोलले ठीक आहे, मी सांगते टीचरला आज नको जाऊ. मग ती उठली, थोडी तिला चक्कर पण येत होती, चक्करसारखं, म्हणजे ती जेवली नव्हती, 12:30 वाजले.
ना भूक लागली असेल याच्यामुळे येत असेल चक्कर बिक्कर.
हा, भुकीने पण, आणि ती लहान आहे तर आपल्याला काय समजत पण नाही खरं बोलते का खोटं बोलते ते पण माहिती नाही पडत ना, मोठं असलं आपण विचारू शकतो.
हम्म. काय झालंय म्हणून ते पण नाही समजत ना. तेच ना.
मग आम्ही तिला गाडीमध्ये बसून डोसा वगैरे खायला नेला आणि थोडं फिरून आणलं.
आता
सांची
फिरून आणलं, फिरून आणलं तर बरं वाटलं ना बाई. आता आता बरं वाटतंय ना, काही टेन्शन नाही ना आता, दुखत बिकत काय नाही ना.
दादा तू नव्हतं बघितलं का रे तिला पडताने?
हिने बघितलं होतं परीने.
परीने बघितलं होतं, परीनेच उचललं ना.
पण हिनं बघितलं होतं, पण कसं पडली ते नाही माहिती बराबर, तिला पण सांगता येणार.
हा,
आणि दादा तू कुठे होता तेव्हा?
तिकडेच होता कबड्डी खेळू राहिला.
कबड्डी बघा, कबड्डी खेळत होते. आणि एवढा पाऊस आहे पाण्यामध्ये, तर माझ्याकडून तेवढी गलती झाली.
तर बघा
आता तर मी कधीच तिला कुठे सोडणार नाही आणि कुठे जाऊ पण देणार नाही.
पण बघा गाईज, मला एकच सांगायचं आहे की असे आईवडील खरोखरच लेकराला पाहिजेत. तर आणि आमचं लाडाचं लेकरू आमचं ते पहिलंच, तर आम्हाला एवढं टेन्शन व्हायचं, लय टेन्शन. पण देवानं सुक्रिया त्या डॉक्टरची, त्यांना एकदम आमच्या लेकराला चांगलं केलं आणि ठणाठण झाले आता, मस्त पळतंय बिळतंय, शाळेतही बी चाललंय. तर
शाळेमध्ये जाते ती 12:30ला जाते आणि किती वाजता घरी येते?
5:30.
हा, 5:30ला येते.
5:30ला घरी येते, डबा गिबा खाते एक.
डब्बा घेऊन जाते, टिफिन फ्रुट्स सर्व घेऊन जाते ना बाई.
आणि एवढा एवढा तिला दिमाग आहे गाईज, तिला एवढी हुशार आहे ती, तर खूपच छान.
एकदम हुशार आहे आणि ती काहीतरी करून दाखव ना. काय व्हायचं तुला सांची?
डॉक्टर.
डॉक्टर व्हायचे बघा.
डॉक्टर बनायचंय.
बापरे, डॉक्टरच नीट केली, डॉक्टरच व्हायचंय.
<laughs>
<laughs> तर मी बोलते असे आई वडील खरंच असे पाहिजेत लेकराला.
तर
कसं होतं तर त्यांना एवढा पैसा लावलाय आमच्या जावयानं, आमच्या मुलीनं खूप पैसा लावला तिला. हप्त्या हप्त्याला 15-15 दिवसाला 5-5 10-10 हजार रुपये जायचे सारखे तिची. आणि चालूच जायचे ते लोक मुंबईला, वाडिया हॉस्पिटलला आहे मुंबईमध्ये हे तो हॉस्पिटल.
हे ते
एका डॉक्टरनं आम्हाला सांगितलं तर तिथे इलाज केला तर खरोखरच पोरगी आमची चांगली झाली.
काढू
आणि ती हां
तुम्हाला बघा क्वेश्चन आला होता, नेहा सावंत आहेत त्या, त्यांनी विचारलं की सांची किती इयर्सची आहे. तर सांची मी त्यांना सांगितलं 7 वर्षाची आहे.
हां
आणि त्यांनी काय विचारलं मला अजून की तिला 1 to 100 spelling वगैरे येतात का? तर तिला काही एवढे येत नाही, जे मी खरं आहे ते सांगते, कारण की तिला आम्ही ज्युनियर सिनियर काहीच शिकवलेलं नाहीये.
आज आता चालली ह्याच हप्त्यामध्ये. आम्ही पाठवतच नाही ते,
तिला मी अंगणवाडीमध्ये पण सुद्धा टाकलेलं नाहीये,
कारण का नाही पाठवत, ती पडायचं आम्हाला घाबरी होती ना जास्त. थोडी चालली की आम्ही घाबरायचो, पण नाही आता एकदम चांगली झाली.
म्हणून मी तिला शाळेत टाकलं ना, कुठे ट्युशन सुद्धा लावलेलं नाहीये.
हा
पण कसं आहे ना, जी स्कूल आहे ना त्या स्कूलमध्ये मी टीचर होती पहिले.
हा
तर तेव्हा सांची माझी असेल 4-5 वर्षाची असेल, 4 वर्षाची ना, तेव्हा मी टीचर होती त्या शाळेमध्ये.
नाही 4 वर्षाची.
तर मी होती, तर त्याच्यानंतर सांचीला मला सांभाळायसाठी वेळ नव्हता भेटत, त्याच्यामुळे ते मी जॉब सोडला होता. आणि मग तेव्हापासून मी घरीच राहते. आणि मग सांचीला माझी ओळख असल्यामुळे आणि सिद्धांच्या पप्पाची सुद्धा ओळख आहे सरांसोबत त्या, त्याच्यामुळे त्यांना जरा ॲडजस्ट करून घेतात, काही टेन्शन नाही. आणि त्या म्हणजे वयाच्या हिशोबाने आता मी सांगितलं फर्स्टमध्येच टाकतो आम्ही. आणि ते शिकवतात वगैरे याचंच शिकवतात, बेसिकपासूनच शिकवतात.
नाही खरोखर ते सर बी लय चांगले आहेत बिचारे.
हां,
तिला एकदम तिची हे करतात, केअर करतात, तिला सगळे बघतात मॅडम.
त्यांना सांचीला मग काहीच म्हणजे काहीच येत नव्हतं, तर दादा पण तिला शिकवतो. तर सांची ना म्हणजे स्टार्टिंगला आम्ही तिला ना
गिरवायला गेलतो.
गिरवायला दिलं होतं, ABCD दिलं होतं, तर ती त्याला गिरवायची.
आता टू येईल. <laughs>
आता तिला डायरेक्ट स्वतः काढता येतं आणि 1 2 3 सुद्धा तिला येतं. आणि स्पेलिंग वगैरे येत नाही पण बोलता येतं ना सांची, आणि पोयम पण येते ना.
हा बोलता येते.
तर काल कुठला एक्झाम होता?
जीके
नाही, काल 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 गेली होती ना स्कूलमध्ये?
का नाही आई थी इंग्लिश आणि कम्प्युटर.
इंग्लिश अँड कम्प्युटर.
बापरे, मी म्हणले कुठला पेपर आहे सांची, तर म्हणली उद्या याचा आहे, इंग्लिशचा आहे आणि कॅम्प्युटर पण चालवायचे. अरे बापरे म्हणले.
आणि तिची साडी. आणि तुम्ही आमच्या सांचीला बेस्ट विशेष देतात त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असेच विशेष देत राहा. काय बोलते सांची, काल कसा पेपर लिहिला का मग तू?
काहीच नाही.
तू लिहिला का टीचरने लिहिला?
टीचरने हात पकडून शिकवला.
बघा पेपरमध्ये सुद्धा टीचरने तिला हात पकडून शिकवलंय,
हा बघा, नाही लय चांगलं आहे, टीचर बी मस्त आहे. तर सगळे जरा तिला प्रेम करतात, एकदम चांगले लोक, सगळे लोक चांगले आहेत.
सगळे तिला जीव लावतात.
काही टेन्शन नाही मला तसं तर.
टेन्शन नाही शाळा. आणि 12वीपर्यंत शाळा आहे ती, माहिती आहे का? कॉलेज बी आहे तिथंच, त्याच्यामुळे तिला इथंच ठेवायचं आहे आपल्याला त्याच शाळेमध्ये.
12वीपर्यंत मग नंतर EBS मध्ये जाईल.
हा, पण तिथंच बरं आहे बाई.
कुठे जाईल?
कुठे जाईल?
EBS मध्ये माझे सकाळ.
CBSE.
CBSE मध्ये.
हा, CBSE मध्ये.
CBSE हा.
हा, तिला पुढच्या वर्षी मी CBSE मध्ये टाकणार आहे, कारण की परी पण सकाळी
अच्छा अच्छा अच्छा,
आयुष पण.
मॉर्निंगलाच आहे. हा, अजून कोण?
आयुष.
आयुष पण आहे, सिद्धांत पण आहे. मग ती एकटीच राहील, त्याच्यामुळे तिला पण CBSE मध्ये टाकणार आहे. ना पुढच्या वर्षी CBSE मध्ये जाशील ना?
बरोबर आहे.
हा.
सकाळच्या मग 12:30 वाजता येईन.
हा, आणि आमची सांची कशी बोलते काय आम्हाला कमेंट्स मध्ये तुम्ही सांगा.
<laughs> गाईज, तुम्ही माझ्या सांचीला एकदम प्रेम
7 मिनिटाचा झाला पण.
नुसतं बसायचं का?
देतात, असंच देत राहा आणि असेच त्यांचे ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, त्यांना सगळ्याला शेअर करा आणि सगळेजण बघत राहा.
शेअर करा, कमेंट करा,
त्या लहान मुलाला चक्कर येत नाही म्हणून.
हा,
कारण की भूक लागते.
हा, मग तिला भूक लागली असेल काय माहिती नाही.
तिला भूक लागती.
तर मी ना एकदा तरी पण मला वाटतं एकदा हॉस्पिटलला जाऊन येऊ, एक राऊंड येऊ जाऊन, नाही का?
हा, एकदा जायच लागल.
कारण की तेव्हा तसल्ली होईल, झोप पण येईल रात्री. तर एकदा आपण जाऊया.
आता
आता किती वाजलेत?
किती दिवस झाले गेलं?
4:30 वाजलेत.
हां,
5 वाजता मी एकदा हॉस्पिटलला जाऊन येते, सांगते की सांची पडली आहे म्हणून, कारण की ती बोलते थोडं थोडं दुखते.
नाही, मी तिला सकाळीच बोलले, दुपारीच बोलले, तर ते गेले हॉटेलमध्ये डोसा बिसा खाऊन आले, पण हॉस्पिटलला गेले नाही लोक, माहिती आहे का?
अगं 1 वाजला होता, बंद होते ना सगळं हॉस्पिटल.
पण बघायचं आपल्या तसल्लीमुळं बघायचं, लेकराला समजत नसतंय.
ती बोलली मला बरं वाटतं, आता बोलते की मम्मी परत दुखतंय म्हणून.
आपण डॉक्टरशिवाय आपण का डॉक्टर का?
नाही दुखत बघ आता 2 मिनिटाला म्हणते दुखते, की लगेच बोलते ना नाही दुखत, तरी पण एकदा
नाही, खरंच नाही दुखत.
बाई, पण तसल्लीमुळं जाऊ दे ना, एकदा बघू दे ना जाऊन सनी, एकदा बघून ये ना.
आपण जाऊन येऊ, नाही का?
डॉक्टर सुई देते. नाही
नाही देत.
नाही, सुई नाही देत, काय नाही देत, नुसतं दाखवून आण.
देत, नाही देत.
सुकला सुकलाला सुकला डॉक्टरला दाखव, चांगले डॉक्टर होते.
लहान मुलांना इंजेक्शन नाही देत, माहिती तुला?
हा,
सांची तू कोणत्या क्लासमध्ये सांग?
आणि बेस्ट पब्लिक स्कूल.
हा, आणि कुठल्या क्लासमध्ये?
पुढं बघ, कॅमेऱ्याला सांग.
फर्स्ट.
फर्स्ट. आणि सांची पूर्ण नाव सांग तुझं.
काही
बर.
सांची राजेंद्र जाधव.
सांची राजरत्न जाधव. बापरे,
आणि हे कोण आहे?
परिदिदी.
अरे दीदी, आत्याची मुलगी तिच्या, ती मोठ्या आत्याची.
परी दीदी. तिच्या
लाईक
लाईक करा, शेअर
शेअर
करा, शेअर करा,
करा,
करा, कमेंट करा,
कमेंट करा, सबस्क्राईब
कमेंट करा, सबस्क्राईब
सबस्क्राईब करा,
करा,
करा.
पाहायला विसरू नका.
विसरू नका.
Thank you,
Thank you, bye.
Bye.
bye.